केडगाव येथील ज्ञानसाधना गुरुकुल आणि लंडन किड्स प्री स्कूलच्या वतीनं इयत्ता दहावी बोर्ड परीक्षेत विशेष योग्यता प्राप्त विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा घेण्यात आला. ज्ञानसाधना गुरुकुलमध्ये शिकत असलेली नक्षत्रा ढोरसकर सत्त्याण्णव पूर्णांक वीस टक्के गुण मिळवून प्रथम, तसेच पूर्वा ढोरसकर, गौरव चंगेडिया, साक्षी विधाते, गौरी बनसोडे, विराज पटवा, खुशी देशपांडे, काजल सैनी, ज्ञानेश्वर पालवे, हार्दिक कोतकर, आशिष आघाव, पूनम कानफडे, आदिनाथ येळकर, श्रद्धा कदम, श्वेता सत्रे, कार्तिक सूळ, प्रियंका गोल्हार आदी यशस्वी विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. छबुराव कोतकर यांच्याकडून विद्यार्थ्यांना वर्षभराचं संपूर्ण शालेय साहित्य देण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक गणेश शिंदे होते. कार्यक्रमास माजी सभापती मनोज कोतकर, इलाक्षी ह्युंदाईचे जनरल मॅनेजर राजू बेजगामवार, ज्ञानसाधना गुरुकुलचे संचालक प्राध्यापक प्रसाद जमदाडे, प्राचार्य रुचिता जमदाडे, उद्योजक जालिंदर कोतकर, संभाजी पवार, छबुराव कोतकर, मुख्याध्यापक संदीप भोर, गोरख कोतकर, सुमित लोंढे, विक्रम लोखंडे, प्रवीण आव्हाड, दीपक तागडे, अण्णासाहेब शिंदे, शाहरुख शेख आदींसह विद्यार्थी, पालक उपस्थित होते.
परंतु सर, ह्या कार्यक्रमाला तुम्ही बोलवून मला तीस वर्ष मागे घेऊन गेलात. मला त्या आठवणी येत होत्या, ती शाळा, त्या चिंचाखालचं शिक्षण, पाऊस पडत असताना अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये अभ्यास करून तिथल्यापासून आजपर्यंतचा प्रवास मला दोन मिनिटांमध्ये आठवला. आणि खरंच असे कार्यक्रम सगळ्यांनी घ्यायला पाहिजे आणि अशा कार्यक्रमाला बोलवायला पाहिजे. मी या ठिकाणी या गुरुकुल ज्ञान ज्ञानसाधना गुरुकुल क्लासेसना मी मनापासून अभिनंदन देतो आणि जे गुणवंत विद्यार्थी आहेत या कार्यक्रमामध्ये सत्कार भेटणार आहे त्यांचं सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो आणि पुढील वाटचालीसाठी माझ्यातर्फे सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्कीच आपण सर्वजण भाग्यवान आहोत, भारतातल्या महाराष्ट्रात आपला जन्म झाला, परंतु नुसतं भाग्यवान होऊन जन्माला येऊन जमणार नाही. आपल्याला सिद्ध करावं लागेल की आम्ही भाग्यवान आहोत आणि यासाठी आपल्याला यशस्वी व्हावं लागेल, आपलं यशस्वी जीवन जगावं लागेल. आपल्या डोळ्यासमोर जे आदर्श आहेत त्या आदर्शांचं अनुकरण आणि अनुसरण आपल्याला करावं लागेल. मग त्यासाठी आपल्याला काही गोष्टी करणं आवश्यकता आहे. त्या गोष्टी ज्ञानसाधना गुरुकुल क्लासेसच्या माध्यमातून आपल्यापर्यंत रुजवल्या जात आहेत, आपल्या मनामध्ये ठसवल्या जात आहेत. एक काळ होता केडगावमध्ये क्लासेस नाहीत, क्लासेसची सुविधा नाही, म्हणून बरेचसे पालक सावेडी किंवा पाईपलाईन रोड या भागामध्ये राहायला पसंती देत होते. परंतु त्या क्लासेसची उणीव ज्ञानसाधना गुरुकुल क्लासेसने भरून काढलेली आहे. आणि नुसतं हे ज्ञानसाधना क्लासेस नाही, त्याला नाव आहे मध्ये गुरुकुल.
गुरुकुल ही आपली संस्कृती आहे, गुरुकुल ही आपली परंपरा आहे, गुरुकुल हा आपला संस्कार आहे आणि इथं ज्ञानाबरोबर संस्कार रुजवले जातात. नुसतंच ज्ञान असेल तर ते विकृत दिशेला जाऊ शकतं, पण ज्ञानाला जर संस्काराची जोड असेल तर ते आदर्श जीवन घडवतं. म्हणून जमदाडे सर आणि त्यांच्या सर्व स्टाफचा हा प्रयत्न आहे की ज्ञानासोबत आम्ही संस्कार देणार, संस्कार पेरणार. कारण संस्कारानं समाधानी, समृद्ध, सुखी जीवन जगता येतं आणि इतरांचं जीवन सुखी करता येतं. यासाठी या संस्काराची आवश्यकता आहे. म्हणून ज्ञानाबरोबरच विविध उपक्रम आपल्या क्लासचे राबवले जातात. शिवजयंती असेल, दिंडी असेल, रक्षाबंधन असेल, आपल्या संस्कृतीचे वेगवेगळे सण असतील, परंपरा असतील, ते साजरे केले जातात.
एक छोटंसं रोपटं लावलं होतं, त्या रोपट्याचं आज वृक्षात रूपांतर झालेलं आहे. आणि जमदाडे सरांनी एक चांगल्या पद्धतीचं इथं एक व्यासपीठ दिलं आणि हे व्यासपीठ देत असताना मी सरांपेक्षा इथल्या पालकांचे अगदी मनापासून कौतुक करतो की जर सर क्लास घेत असताना सरांना जे पाठबळ दिलं, या भागातील आमचे ज्येष्ठ सहकारी शंभूराव कोतकर सर यांनी पण सरांच्या खांद्याला खांदा लावून इथं मोठं खेळाचं व्यासपीठ मुलांना उपलब्ध करून दिलं. आणि सरांच्या प्रेमामुळं, स्वभावामुळं सरांचा क्लास नाही राहत, हा केडगावकरांचा क्लास झाला, म्हणजे देवी मंदिर परिसरातील. आणि मी जसं सात आठ वर्षामधून या कार्यक्रमाला येतो, मनाचा मोठेपणा आपले आमचे कोतकर मामा, शेमटे मामा आहेत, राहुल शेठ पटवा आहेत, आमचे बाळूमामा शिपणकर आहेत, की म्हणजे मी प्रत्येक पालकांचे नाव घेऊ शकतो की सरांना या कार्यासाठी या लोकांनी मोठं योगदान दिलं.
गुरुकुल क्लासेसच्या गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कारासाठी आपण सर्वजण या ठिकाणी जमलेला आहात. जमदाडे सरांचा क्लासेस हा अतिशय म्हणजे लहान क्लास आपण जसं म्हणतो, सर क्लास घेत असताना प्रत्येक ठिकाणी बाळ ज्यावेळेस सरांनी क्लास सुरू केला त्यावेळेस सर काही असे ठिकाण होते एखाद्या ठिकाणी घरी जाऊन क्लास घ्यायचे, बरोबर ना सर? तर आज तो क्लास केडगावमध्ये सर्वात एक नंबरचा क्लास ठरलेला आहे. तिथून पुढच्या एका हाच क्लास नगर शहरात पण जाणार आहे, अशी मी या ठिकाणी सरांकडून अपेक्षा करतो की जसं एवढंसं रोपटं लावलं आणि त्या रोपट्याचं आज वटवृक्षाचं रूपांतर झालं, हे असं आपलं उदाहरण म्हणजे जमदाडे सर अतिशय कष्टाळू आणि संस्कार सुज्ञ, विद्यार्थ्यांना संगोपन कसं करायचं याचं उत्तम उदाहरण म्हणजे हे जमदाडे.
सर.
आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आज या ठिकाणी ज्ञानसाधना क्लासच्या वतीने आयोजित केला. त्याबद्दल सर्वात प्रथम मी क्लासचे मनापासून आभार मानतो. आभार मानण्याचं कारण एवढंच की बऱ्याच ठिकाणी बऱ्याच क्लासला आम्हाला कार्यक्रमाला बोलवलं जातं आणि बोलवल्यानंतर त्या ठिकाणी फक्त मुलांना गुलाब पुष्प शाल देऊन त्या ठिकाणी त्यांचा सत्कार केला जातो. पण या ठिकाणी सरांनी जे आपले दहावीतील मुलं चांगल्या मार्काने पास झाले आणि पुढच्या वर्गात गेले त्यांच्या मार्कानुसार पहिला, दुसरा, तिसरा नंबर काढून त्या विद्यार्थ्यांना अनेक उद्योजकांकडे, व्यावसायिकांकडे जाऊन या मुलांना काहीतरी बक्षीस द्यायचं यासाठी सरांनी प्रयत्न केला आणि खऱ्या अर्थानं तो प्रयत्न साध्य झालेला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी सगळ्यांनी सांगितलं की जमदाडे सरांनी क्लास सुरू कसा केला, पण खऱ्या अर्थानं या ठिकाणी सांगण्या सांगावंसं वाटतं का एका खोलीतून, एका गाळ्यातून या क्लासला सुरुवात झाली आणि त्याच गाळ्यामध्ये दोन पार्ट करून त्या ठिकाणी वेगवेगळे वर्ग सुरू केले.
असं एक छोटंसं झाड होतं आणि याचं वटवृक्षात रूपांतर झालंय आणि या पुढेही हा वटवृक्ष अशाच पद्धतीने मोठा होत जाईल अशी अपेक्षा मला शंभर टक्के आहे. कारण आमच्या सोबत काम करणारी जी टीम आहे ती खूप कष्टाळू आहे. त्याचबरोबर आम्हाला आमच्यावर जो विश्वास पालकांनी ठेवलेला आहे तो विश्वास देखील आम्ही कुठेही कोणत्याही पद्धतीने त्याला गालबोट लागू देणार नाही आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीनं, विद्यार्थ्यांच्या ध्येयाच्या दृष्टीनं आम्ही सर्वजण सतत प्रयत्न करणार आहोत. मगाशी आम्ही सर्वजण बसलो होतो, पाहुणे येत होते, पाठीमागून थोडंसं येण्यासाठी बाकीचे काही वेळ मान्यवर येण्यासाठी थोडासा वेळ होता आणि बसल्या बसल्या थोडासा विषय निघाला की प्रत्येक वेळेस मुलीच बाजी मारतात, मुलं जरा थोडेसे पाठीमागे राहतात. तर आम्हाला सगळ्यांना थोडीशी खंत वाटली, कारण आम्ही सगळे मुलं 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 म्हणण्यापेक्षा पुरुष पुरुष बसलेलो होतो. आणि सांगायचं तात्पर्य असं आहे की मागच्या वर्षी सुद्धा सत्त्याण्णव टक्के मार्क मुलीने घेतलेत आणि आताही प्रथम तीनही क्रमांकाच्या मुलीच आहेत. तर पुढच्या वर्षी अठ्ठ्याण्णवच्या पुढं मुलं जातील अशी अपेक्षा सगळ्या विद्यार्थ्यांकडून करतो.
नमस्कार, माझे नाव नक्षत्र अमित ढोरसकर. मी आता या दोन हजार तेवीस चोवीस या बोर्ड परीक्षेत झालेल्या इयत्ता दहावीच्या बोर्ड परीक्षेत मला सत्त्याण्णव पॉईंट वीस टक्के गुण मिळाले. अ, मी केडगावमध्ये तसेच महाराणी ताराबाई कन्या विद्यालय व ज्ञान साधना गुरुकुल क्लासेस या तिन्ही ठिकाणी प्रथम क्रमांक पटकावला. त्याबद्दलच आज ज्ञानेश्वरी लॉन येथे सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा ज्ञान साधना गुरुकुल क्लासेस व लंडन किड्स प्री स्कूल यांच्या संयुक्त विद्यमाने गुणगौरव सोहळा आयोजित करण्यात आला होता. त्यासाठी सर्व मान्यवर वेळात वेळ काढून उपस्थित राहिले, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते. सर्वप्रथम या यशात नक्कीच माझ्या एकटीचा मोलाचा वाटा नाहीये, यासोबतच आमच्या ज्ञान साधना गुरुकुल क्लासेसचे संचालक व आमचे सर्वे सर्वा श्री अ, जमदाडे सर यांचाही खूप मोलाचा वाटा आहे. त्याचबरोबर अ, रुचिता मॅडम यांचा यांचाही खूप अ, सहभाग लाभला आहे या सर्व काळामध्ये. अ, माझे पालकांनीही माझ्या यशामागे खूप मेहनत घेतली आहे, त्यांच्यामुळेच मी आज हा यशाचा टप्पा गाठू शकले आहे. अ, जमदाडे सरांचं सांगायचं झालं तर अ, आम्हाला जी गोष्ट पाहिजे ती अ, तात्काळ उपलब्ध करून देण्यासाठी सर सतत नेहमी का- कार्यकटाक्षाने काम करत होते. प्रत्येक गोष्ट जे मागितली ती अ, पुरवून देण्यासाठी सर त्यांचे हंड्रेड पर्सेंटेज आम्हाला देत होते. आणि प्रत्येकच बॅचला माझे आव्हान आहे की आतापर्यंतचे जे रेकॉर्ड्स आहेत ते प्रत्येक बॅचनी मागच्या बॅचचे रेकॉर्ड यापुढे तोडत जावे, हे त्यांच्याकडून मी इच्छा व्यक्त करते. त्यासोबतच सर्व विद्यार्थ्यांना पुढील अ, भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देते व थांबते. धन्यवाद.
नमस्कार, मी कुमारी पूर्वा अमित ढोरसकर, ज्ञानसाधना गुरुकुलची विद्यार्थिनी. आज लंडन किड्स प्री स्कूल आणि ज्ञानसाधना गुरुकुल क्लासेस यांच्या संयुक्त विद्यमानाने इयत्ता दहावीत दोन हजार तेवीस चोवीसच्या बॅचमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी नैपुण्य प्राप्त केले व उत्तम गुण मिळवले त्यांचा आज गुणगौरव सोहळा ज्ञानेश्वरी लॉन केडगाव येथे आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्यासाठी भरपूर अशा संख्येने सर्व पालक, विद्यार्थी व तसेच मान्यवर उपस्थित राहिले होते. ज्या सर्व मान्यवरांनी या विद्यार्थ्यांना बक्षीस दिले त्याबद्दल मी त्यांचे सर्वांचे आभार मानते. या ठिकाणी प्रथम क्रमांकासाठी ज्ञानसाधना गुरुकुल क्लासेस तर्फे संगणक सेट, द्वितीय क्रमांकासाठी श्री विक्रम लोखंडे सर यांच्याकडून सायकल, तर तृतीय क्रमांकासाठी केडगाव अकॅडमी स्पोर्ट्सचे श्री छबुराव कोतकर सर यांच्यातर्फे शैक्षणिक साहित्य भेट देण्यात आले होते. या सर्व मान्यवरांचे व तसेच ज्या मान्यवरांनी बक्षीस जाहीर केले त्यांचे मी सर्वांचे मनापासून आभार मानते. आज या ठिकाणी ज्ञानसाधना गुरुकुल क्लासेसचे मान उंच ज्ञानसाधना गुरुकुल क्लासेसचे नाव उंच करण्यात आम्हाला मोलाचा वाटा मिळाला तो ज्ञानसाधना गुरुकुल क्लासेसचे संचालक श्री जमदाडे सर व लंडन किड्स प्री स्कूलच्या सौ रुचिता मॅडम या सर्वांचे मी मनापासून आभार मानते. तसेच त्याप्रमाणे ज्ञानसाधना गुरुकुल क्लासेसचा सर्व शिक्षक स्टाफ स्टाफ यांच्या यांचे देखील मी मनापासून आभार मानते व पुढील व या बॅच नंतर पुढील विद्यार्थ्यांना त्यांच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देते. ज्ञानसाधना गुरुकुलचे उं नाव असेच उंचच उंच लहरत राहो अशी इच्छा या ठिकाणी व्यक्त करते आणि सर्वांचे मनापासून पुन्हा एकदा आभार मानते.
आज ज्ञानसाधना बहुउद्देशीय व सेवाभावी संस्था संचलित ज्ञानसाधना गुरुकुल तसेच लंडन किड्स प्रीस्कूल यांच्या वतीने इयत्ता दहावीमध्ये विशेष योग्यता प्राप्त विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा या ठिकाणी ज्ञानेश्वरी लॉन येथे पार पडला. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सर्व जवळपास चाळीस विद्यार्थ्यांना या ठिकाणी बक्षीस देण्यात आले. ज्ञानसाधना गुरुकुलच्या वतीने या ठिकाणी प्रथम क्रमांक येणाऱ्या नक्षत्रा ढोरसकर या विद्यार्थिनीला संगणक सेट भेट देण्यात आला होता. तसेच विक्रम लोखंडे सर यांच्या वतीने द्वितीय क्रमांक येणाऱ्या विद्यार्थ्याला सायकल भेट देण्यात आली होती. तसेच छबुराव कोतकर सर यांच्या वतीने तृतीय क्रमांक येणाऱ्या विद्यार्थ्याला शैक्षणिक किट या ठिकाणी भेट देण्यात आलेली होती. तसेच चौथ्यापासून ते चाळीस विद्यार्थ्यांना इतर मान्यवरांच्या हस्ते विविध बक्षिसाचं वाटप या ठिकाणी करण्यात आलं. सांगायची गोष्ट अशी की आज या ठिकाणी जी विद्यार्थिनी पहिली आलेली आहे ती महाराणी ताराबाईची विद्यार्थिनी असून ती शाळेतही पहिली आली आलेली आहे. तसेच ती केडगावमध्येही प्रथम आलेली आहे. त्याबद्दल तिचे सर्व केडगाव ग्रामस्थांच्या वतीने तसेच ज्ञानसाधना गुरुकुलच्या वतीने मी तिचे हार्दिक अभिनंदन करतो आणि या सर्व विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. येणाऱ्या काळात यांनी उच्च पदावर जाऊन आपल्या आईवडिलांचे, समाजाचे तसेच आपल्या भारताचे नाव मोठे करावे यासाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. थांबतो. धन्यवाद.
प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar news bureau, Ahmednagar.